प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीनं राबवली जाते याचा आढावा सुद्धा घेतला आणि मला मनापासून सांगताना आनंद होतो की आमच्या शिवसेनेचे जे प्रामुख्यानं एकमतानं ठेवलेले उमेदवार होते किरण भैया त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना भाजपाबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्षांबरोबर काम करते हा मतदारसंघ चारशे फारमध्ये असेल आणि फार मोठं असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते महत्वाची गोष्ट आहे आणि तो खरं तर आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्राच्या देखील वाटायला सुरुवात केलेली आहे घराघरा करून सुरुवात केली आहे आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला काही काळासाठी मी या ठिकाणी आलो होतो पूर्ण आढावा घेतला उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील त्या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत रवींद्र चव्हाणसाहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत स्वतः किरण भैया सामंत आहेत दिनेश राणे आहेत दिनेश राणे आहेत आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे मी सव्वीस तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट मेळावे लावलेली आहेत सिंधुदुर्गामध्ये लावलेली आहेत त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं ते शंभर टक्के वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे दे सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कॉर्डिनेशन करून समन्वय करून सगळे मंडळी काम करत आहेत आणि मला असं वाटतं की चार जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणी कुठल्या नंबरची जरी ऋण घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचं दृष्टी आहे जिल्हा परिषद गटनिहायम फार मोठे मेळावे युतीचे येतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मिळावे असतील किमान एका मेळाव्याला तीन ते साडेतीन हजार लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मिळावे असतील महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या सी आर पी आहे त्याच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळं त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करत आहेत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचार आलेल्या आहेत त्याच्यामुळं कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झाले शिंदुरी म्हणजे ब्रिगेडियर साहेबांनी काल पत्रकार परिषद असं जाहीर केलं की कोण आमच्याकडे संभ्रम आहे समावेश घेतलं जात नाही पालकमंत्र्यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं पाहिजे पालकमंत्री पालकमंत्री यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं कृष्ण ब्रिगेडियर सावंतसाहेबांशी मी चर्चा करेल परंतु तिथे खऱ्या अर्थानं जिल्ह्याचे समन्वय जे पक्षाच्या आमच्या नेट्रेवर आहे ते स्वतः किरण सामरत आहेत म्हणजे मी पण आणि स्वतः ते इच्छुक असल्यामुळे त्यांनी स्वतः यंत्रणा शिवसेनेची दाबवण्याचा निर्णय घेतला आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत राणेसाहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरतायत लोकांपासून पोचतायत सगळी टीम त्यांची फिरते आणि हा विजय जो आहे तो कुठच्या एका पक्षाचा होणार आहे माझी होणार आहे तर क्रिकेटर साहेबांची काय शंका आहे काय दुःख आहे शिवसेना वाढवण्यासाठी आपण सोबत गेला तर तेच आपण शिवसेना वाढवण्यासाठी माझ्यासोबत गेलो त्या पद्धतीने आपण काय त्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात लढत नाही उभाटा सुद्धा काही जागांवरच लढते ना शिवसेना वाढवण्यासाठी अलायन्स आहे प्रत्येकाला मागं पुढे करावं लागतं मी धनुष्य वाढण्यासाठी जो करून आलेलो आहे मी भविष्यातलं धनुष्यबाणाचा उमेदवार असणार आहे गुहागरमध्ये धनुष्यबाणात लढणार आहे खेडमध्ये धनुष्यबाण लढणार आहे त्याच्यानंतर राजापूर लांजामध्ये धनुष्यबाण लढणार आहे तिकडे दीपक केसरकर धनुष्यबाणावर लढणार आहे

त्यांना जा ते जावं त्यांना तेच माझे हवंय भाजप की तुम्ही कबर पोचाव ते मागे सर ज्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकतो तसं आम्ही परत धनुष्यवान पोचू शकतो देखील आणि विशेषतः शिवसेनेचे काल मी एक स्टेटमेंट अशी मला आज विचारण्यात आले की पंधरा पंधरा दिवसामध्ये निवडणुका लागत आहेत निवडणुकीचे उमेदवार जाहीर होत आहेत तर शिवसैनिकांसारख्या ट्वेंटी ट्वेंटी कोणी करू शकत नाही आम्ही ट्वेंटी ट्वेंटी खेळणारे आहोत आम्ही निशाणी जशी मुळ पोष तसे धनुष्यवाण देखील होते आणि मला याची पूर्ण खात्री आहे की धनुष्यवाण डॅमेज होणार नाही याची भविष्यात दर्शकता भाजप देखील येईल पूर्ण तर आदित्य ठाकरेने आज असं बदलू आहे देशात परत मुळे जर सरकार बसणार नाही यांना प्रजिबा सगळ्यांनी लिहून ठेवा असं आदित्य ठाकरे असं कुणी लिहून ठेवायचं ज्यांची सत्ता येणार नाही तरी काय त्यांचा जाहीरनामा आपण असायचा जाहीरनामा त्यांनी असं केलं की ह्याला एक लाख रुपये देणार त्याला चार लाख देणार त्याला दहा लाख देणार त्याला पंधरा लाख देणार ज्यांची सत्ता देणार नाही त्यांना एक लाख रुपये देणार दोन लाख रुपये देणार फरक पडत आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या नावानं तुम्ही मला विचारता त्यांच्याकडनं मी अशी अपेक्षा काही ठेवू की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार म्हणून ते प्रचार करतील ते नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार नाही असाच प्रचार करणार आहेत कारण ते विरोधातले तर त्यांनी जर आमचा प्रचार असा केला की नाही नाही आमचं वातावरण चांगलं मानवीची सत्ता येईल अशी कशी काय अपेक्षा तुम्ही असू तुक्षु शकते हे आमचे विरोधक आहे विरोधक म्हणून ते प्रचार करते आणि मतदार त्याला आम्हाला मतदान करूनच तर देते पतल्या असं वाटत नाही मला याच्या माझ्या हे मला मी आता नव्हतो <कष्थ> आजच आलो आधी त्यामुळे मी असा पूर्ण सर्वे केलेला नाही सव्वीस तारखेनंतर करणार आहे त्याच्यामुळे याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही शेवटी उमेदवारी मिळेपर्यंत मिळाल्यानंतर महायुतीचा निवडून आलेला तुम्हाला दिसतो वातावरण काही असो वातावरण कोणाचं असो शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर याच्यावर आता चर्चा करून तिकीट परत ते आता आम्हाला मिळालं नाही त्यांना मिळालेलं आहे आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प

मी मनधिकृत बांधकाम करतो हे धाडस त्यांचं का झालं नाही आजही मला सगळ्या जातीदारकांबद्दल मान सन्मान आहे त्यांचा आदर आहे परंतु ते जे काय बोलतात का ते तुम्ही फारच मनावर घेता अशी मनावर घ्यायची काही आवश्यकता नाही जे मुरलं सोडलेलं आहे ते पण जाणार आहे जे आता तिकडे काही आमदार राहिले त्यांनी देखील आमचा प्रचार सुरू केलेला आहे त्यांच्या अजिबात चिंता करू नका उद्यापासून त्यांचं काही मनावर आता पक्षात येणार त्यामुळे विधीन नार्वे करासारखी व्यक्ती माझ्या आमच्या पक्षात येणार नाही येणार तुमचा फैसला करणार आणि मोठा नेणार नाही परंतु त्यांचे माझे मोठेदेखील केळ संबंध होते जर ते पक्षामध्ये आले तर तो फायदा आम्हाला नक्की होईल जनागे प्रक्रिया प्रभाव की आता विदर्भामध्ये पाच निवडणुकांमध्ये स्वतः सक्रिय होतं विदर्भामध्ये दे दे देखील त्यांचं एक मनापासून कौतुक केलं पाहिजे की त्यांनी स्वतःहून सांगितलं की ज्या पुढच्या उमेदवाराला तुम्हाला मतदान करायचं ते पुँण पुँण दे दे करा त्याला कोणाला निवडून आणायचं त्यांनी आणा ही त्यांनी लोकशाहीमध्ये घेतलेली अतिशय चांगली भूमिका आहे त्याच्यामुळे त्यांनी स्वतः कुठेही प्रचाराला बाहेर पडलेलं नाही त्याचा राजकारणामध्ये रस नाही असं स्वतः मतदारांच्या सांगितलेलं असल्यामुळं जी यंत्रणा पक्षांची राहते त्या यंत्रणेचा प्रचार चांगला होतो आणि महायुतीचेच उमेदवार बोलतो त्यांचा प्रभाव पडेल किंवा नाही आणि तरी ते प्रचारातच सामील नाही आहे पण ते संदेश देत आहे नाही नाही मी पाच निवडणुकांमध्ये स्वतः फिल्डवर काम केलं ते निवडणुकींपासून अलिप्त आहे आणि त्यांनी स्पष्ट आता त्यांचं ते मत त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर कुठं घालायचा त्यांचा अधिकार आहे ते काय सांगून घालणार नाहीये त्याच्यामुळे त्यांचा कुठेही असा कुणावरही दबाव नाही आहे की मी हे केलं पाहिजे फडणवीस म्हणतात की मी दोन पक्ष फोडून परत आलो

त्यानंतर परत आपण नॅशनल अलायन्समध्ये आलो आता अमित शहा साहेब साहेबांच्या संपर्कात मी तरी नाही मी भाजपाचं नेतृत्व म्हणून इथे देवेंद्रजींना आणि या सगळ्या घडामोडीमध्ये एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर देवेंद्रजी होते आणि त्यांच्यासोबत वरची यंत्रणा होती म्हणजे शाह साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील आता माझी पोच कुठपर्यंत एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजींपर्यंत म्हणून देवेंद्रजी काय म्हणाले आणि एक शाह साहेब म्हणाले त्या भारत मी पडण्यापेक्षा त्यांनी एकमत करून आम्हाला सांगावं सर शाळदी ठाकरे असं म्हणतात की शाळदी ठाकरे असं म्हणतात की महाराष्ट्र जोही संजय निरुपम आणि भ्रष्टाचारी वायकर यांना आमचा पाठिंबा गृहित धरू येईल प्रत्येक कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्याच्या भावना असतात ते निर्णय नेते मंडळी घेत असतात नेते मंडळींनी एखादा निर्णय घेतल्यानंतर कार्यकर्त्यांना ते समजवत असतात अजून कुठचाही निर्णय झालेला नाही मला तो पण माहिती आहे परत ज्यावेळी निर्णय होण्याची शक्यता होईल किंवा निर्णय होईल तर त्यांचे नेते त्यांनी समजून घात झाला तर किरण सामंत यांना उमेदवारी मिळेल अशा अपेक्षेत असलेले शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते कन्व्हिन्स झाले जिल्हा प्रमुख माझ्यासोबत आहे तालुका आणि पहिली गोष्ट मी शिवसेना म्हणून नक्की पक्ष म्हणून काम करतो पण माझी संघटना वाढवताना मी कुटुंब म्हणून वाढवतो त्याच्यामुळे जे काही निर्णय आम्ही जे काय आम्ही नाराज होतो जे काय आम्ही चांगलं काम करतो म्हणजे एकत्र बसून एकत्र निर्णय घेऊन करतो <necessary> नाराजी नाराजी नव्हती असं समजण्याचं काही कारण नाही नाराजी होती आजही असू पर शकते परंतु शेवटी सगळे आम्ही कुटुंब म्हणून काम करत असताना सगळ्यांचं दुःख सारखंच आहे म्हणजे आज उमेदवारी मिळाली नाही म्हणून ह्याला दुःख आहे आणि सखा भाऊ म्हणून मला दुःख नाही असं तर म्हणत नाही त्याच्यामुळे सगळ्यांचं दुःख एक आहे परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आता स्वतः उमेदवारी जर निर्णय घेतलेला आहे आणि ते स्वतः सक्रिय याच्यामध्ये झालेले आहेत त्यांनी सगळ्या ह्या गोष्टी बाजूला ठरतो की महाराष्ट्रामध्ये एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे आमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्याच्यामुळे मी सांगितलं की पक्ष म्हणूनच आम्ही काम करतो पण त्याच्या पलीकडे जाऊन मी कुटुंब म्हणून काम करतो सगळ्यांची समजूत निघालेली आहे त्यांची समजूत निघालेली नाही त्याची जबाबदारी आदित्य ठाकरेंनी गंभीर आरोप केले पण विचारतो की शिंदे साहेबांकडे कॅशची गोवा सापडलेली होती मोठ्याशी धाड पडलेल्या होत्या पण या एवढ्या कमी वयात मला जेलमध्ये जायचं नाही म्हणून शिंदेसाहेब उद्धव ठाकरेंचे लढत लढले असं त्यांनी गंभीर आरोप या ठिकाणी करायचा त्यांचं फारच गांभीर्याने घेतलं मला असं वाटतं बाकी कोणी घेतलेलं आहे पण तुम्ही फारच गांभीर्याने घेतला ज्यांच्या वक्तव्याला महाराष्ट्राची जनता कुठे म्हणजे बोलत नाही किंवा त्याला प्रतिसाद देत नाही त्यांच्यावर चर्चा कशाला करायची आता मला सांगा की जी स्टोरी आहे आता त्याच्यामध्ये तुमचा तो प्रश्न तयार झाला पण ह्याच्या पलीकडे काय परिवर्तन तर कोणाच होणार नाही पण ज्या एकनाथ साहेबांनी शिवसेना वाढवण्यासाठी अवरात्र मेहनत केली अवरात्र ताकद दिली त्या माणसाबद्दल मला असं वाटतं की जरी वैर आलं तरी सुद्धा तत्वाशी लढाई ठीक आहे पण वैयक्तिक पातळीवर आपल्या एखाद्या व्यक्तीवर टीका करत असताना तो किती वयाचा आहे त्याचं भांड ठेवणं मला असं वाटतं की राजकारणातला एक संस्कार आहे महाराष्ट्रातील जनताने चौपन्न टक्के मतदान झालं मी आता पण परत तिकडे चाललेलो आहे परंतु असणारी उष्णता म्हणजे पंचेचाळीस शेचाळीस सत्तेचाळीस डिग्री तापमान आणि त्या तापमानामध्ये मतदान करून घ्यायचे फार हा संकट तिथे लोकांवर आहे पण मी सांगतो की त्या ठिकाणी पहिले नागपूरची जी लढाई झाली आमच्यामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये म्हणजे नितीन गडकरी साहेब हे फार मोठ्या मतापैकी आता जिंकलेले आहेत सुधीर साहेब देखील तिथे जिंकलेले आहेत त्याच्यानंतर भंडारा आम्ही जिंकलेलो आहोत कडचरोल आम्ही आहोत आणि शिवसेनेने जी लढली राजू पारवेची जागा ती देखील आम्ही दीड लाखाच्या वर्गाला आजच जिंकलेलं तसं वातावरण तिथे आहे पाचच्या पाचशी जागा या महायुतीच्या टक्केवारी कमी झाली तर माहितीला काही टक्केवारी कमी झाली आहे परिणाम सगळ्याच पक्षाला आहे कारण पीठच एवढी आहे उष्णताच एवढी आहे आता मला एक गुढीवाळ्यास दाखवतो सकाळी मी त्यावेळी तिकडनं निघालो तर पूर्ण पूल होतं आणि आता धोधो पाऊस पडतो हे जे काही तिकडे वातावरणात बदल चालू आहे त्याच्यामुळं लोकं बाहेर काढणं आणि छोटी काही शेतीची मदत निर्माण झालेली आहे पाऊस पडत असेल तर काय शेतकऱ्यांनी करायचं उडी पडलं असेल तर काय तयारी करायची या संदर्भात ते बदल करत शिवसेनेचे कोणी वरिष्ठ नेते येणार प्रचाराला वरिष्ठ नेते तुम्हाला अपेक्षित असलेले शिवसेनेचे सगळे वरिष्ठ नेते वरिष्ठ नेते आहेत विनोद तावडे साहेब उद्या येत आहे तर आवश्यकता बद्दल मुख्यमंत्री उदय येतील उपमुख्यमंत्री होती अमित शहा साहेब येत आहेत कोण कोण पाहिजे सांगा सगळ्यात सगळ्या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत तर रत्नागिरी कोणत्या रत्नागिरी वा विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य राजण बोलून कोणाशी एक घालवायची नसते चार तारखेला सगळ्या मतदारसंघात कॅल्क्युलेशन समोर आणि वराडकर साहेब सांगते नक्की रत्नागिरी मतदारसंघात किती मता मतदान झालेलं आहे किती मताधिक्य मिळालं रत्नागिरी किती नंबर लागतो तर म्हणाल की घोषणा झाल्यामुळे

अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येकानं काळजी घ्यावी ही देखील माझी पालकमंत्री या नाकार विनंती आहे जिल्ह्यातल्या लोकांना त्यामुळे जसजसे आता दिवस पुढे जातील नंतर किती तापमान आहे काय संदर्भात तसं मतदान बाहेर काढू पहिल्या सकाळच्या टप्प्यात काढू नंतर संध्याकाळी वाटत ते नियोजन कसं करणार आहे आता कसं सांगितलं